हा ननू.
खूपच सुंदर आहे रे आपलं गाव.
तिथं नाळच जोडली गेली हा.
आता कोकणात पूर्वीसारखी माणसं रावली नाही रे. पोटा पाण्यासाठी शहरात गेली आणि आपल्या मुळात विसरली.
काय रे राजा दादा, ह्यो कोणाचो?
विकासचो पोरगो.
तो फोटोग्राफर अस. एक काम कर, माझो फोटो काढ, म्हणजे तू पण ना मोठं फोटोग्राफर जातल.
हम्म.
होय, काढ काढ. तो गॉगल बघूया बघूया.
हा ती.
हा तो दी, तो लावून काढूया ना. माझी बायल बोलता गॉगल घातल्यावर मी एकदम हिरो दिसतोय. हा.
बघू. हिरो.
हा मग काय, माका बघूया माका बघूया बघूया. मी बोलले ना मग कसलो बाहेर इलो तो बघ. अरे माझ्यामुळे या गावातले दोन फोटोग्राफर फेमस झालेले आहेत.
हं.
हो हो.
काय सांगताय? कोण आहेत ते फोटोग्राफर्स?
अरे आपल्या मधुचे पोरगे,
पण नेमकी कसली फोटोग्राफी करतात?
ते काय ते तुमचे हिरवणी हिरवणी model model.
Fashion photographer.
हा
हे खूप मोठं झालो हा.
मुंबईत असता तो.
पण मुंबईत कुठे राहतात? काही आयडिया आहे तुम्हाला?
नाही रे झिला, मुंबईतला आपला काय माहित नाही.
नाव लक्षात नाही का तुम्हाला?
एकाचं नाव सोनू असं, सोनू.
सोनूवरून कसा ओळखायचा?
काय आता माका तेवढाच माहित आहे. नाही, बरीच वर्ष झाली त्याचा दुसरो भाव दिसत नाही ना गावात.
हा, सावकाश रे.
हो. धरू का? चल.
चल.